नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं सफर कथा विश्वाची विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत पु.ल. देशपांडे यांच्यासोबत बंगालच्या शांतिनिकेतनाच्या सफरीवर. तपोवन आश्रम, गुरुशिष्यांचे प्रेम, संगीत, चित्र अशा सुंदर कल्पना डोक्यात घेऊन मी लायब्ररीत शिरलो. भिंतीवरच्या म्युरल्सकडे मी अनिमिष डोळ्यांनी घटकेपूर्वीच पाहिले होते. ग्रंथालयातून मला पुस्तके मिळण्याचीही व्यवस्था झाली होती. मी तिथे जाऊन चौकशी केली. तिथल्या एका माणसाने मला मुख्य ग्रंथपालांना भेटायला सांगितले. मी आपला धू म्हटले की धुणारा. ग्रंथपालांच्या खोलीत गेलो. जोडीच्या गृहस्थांनी मी कोण, काय वगैरे सांगितले. ग्रंथपालावर काहीही परिणाम झाला नाही. त्यांनी शांतपणाने मला 25 रुपये डिपॉझिट भरायला सांगितले. मी खिशात हात घातल्यावर पैसे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉकमध्ये जाऊन भरा, इथे पैसे घेतले जात नाहीत, अशी दोन वाक्ये लाकडी पुतळ्याच्या तोंडून पडल्यासारखी पडली. तरीही चेंगटपणाने मी माझ्या अभ्यासाच्या दृष्टीने सुरुवातीला कुठली पुस्तके वाचावी याबद्दल सल्ला विचारला. ही माहिती उपग्रंथपालाकडे मिळेल असे आणखी एक वाक्य त्यांनी टाकले. मी उपग्रंथपालाच्या शोधात निघालो. भोवती हजारो ग्रंथ दिसत होते, पण 25 रुपये डिपॉझिट आणि फी भरून कार्ड घेतल्याखेरीज त्या ज्ञानकुंभांना स्पर्श करण्याचा मला अधिकार नव्हता. मराठी लेखक बिखक असलात तर घरचे, इथे आधी वर्गणी भरा, असे ती पुस्तके मला सांगतायत असे मला वाटले. मला हे सारे अपमानास्पद वाटत होते, पण मी देखील मना शांत हो असे म्हणत उपग्रंथपालापुढे हस्तिदंती केली. त्यांनीही सुरुवातीला नियम सांगितला. माझ्या कुंडलीत ग्रंथपालांचे आणि माझे प्रथमदर्शनी प्रेम जमू नये असा योग बहुधा असावा. माझ्याकडे पाहून हा इसम पुस्तके वाचणाऱ्यातला नसावा असेही त्यांना वाटले असावे. शांतिनिकेतनातले उपग्रंथपाल वीरेंदा माझे चांगले मित्र आहेत, पण एकूण प्रकारावरून लक्षात आले की विश्वभारतीला आता लाल फितीची वाळवी लागली आहे. हे लाल जंत संस्थेच्या पोटात शिरले की तिला नाना व्याधी होतात. मग मी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉक शोधत गेलो. प्रचंड इमारत. विश्वभारतीचे राष्ट्रीयकरण झाल्यामुळे कवी साहित्यिकांच्या लेखण्यांपेक्षा निम्नस्तर ते उच्चस्तर कारकुनांच्या लेखण्यांचंच तिथे अधिक शाई लागते. त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉकमध्ये कारकुनी बोरींचे बेट माजले होते. लायब्ररीला लागणारे 25 रुपये कुठे भरायचे हो, हा प्रश्न घेऊन मी मेज यात्रा सुरू केली. कॅरममधल्या चकतीसारखे मला तिथले कर्मचारी मेजाकडून मेजाकडे उडवीत होते. मी मनात एकापासून हजारापर्यंत अंक मोजीत ही परिक्रमा करीत होतो. मुंबईच्या कचेऱ्यातून एकदा तरी वाचक किंवा प्रेक्षक भेटतो. इथे कुणाची ओळख ना देख. शेवटी पैसे घेणाऱ्या कारकुनाच्या खिडकीपुढे गेलो. तिथे भला लांबलचक क्यू लागला होता.
त्यात जाऊन जागा धरली. क्यूमध्ये छात्र-छात्रींची संख्याच फार होती. फिया भरायला आले असावेत. पैसे जमा करणाऱ्या माणसाची कार्यक्षमता पाहून तास दीड तासाची निश्चिंती झाली असे वाटायला लागले. महाराष्ट्रात मी गल्लीतला ब्रॅडमॅन असल्यामुळे रांग वगैरे धरावी लागत नाही. अरुंद बोळकांड्यासारखी जागा. इकडे तिकडे पाहायची सोय नाही. तरुण विद्यार्थी विद्यार्थिनींचे हास्यविनोद चालले होते. त्यामुळे त्यांचा वेळ जरा बरा जात होता. मी मात्र घड्याळाचा तो न सरकणारा काटा पाहत उभा होतो. अशा वेळी आपली जप जाप्यावर श्रद्धा असायला हवी असे वाटते. म्हणजे जपमाळ काढून नमः शिवाय म्हणत लक्ष शिवनामाचा जप केला असता. कंटाळा घालवण्यावर जप हा एक चांगला तोडगा असावा. तेवढ्यात मंटूबाबू दिसले. त्या क्यूमध्ये रडवे माझे वदन बघोनी त्यांना कीव आली. महाराष्ट्र देशेर देशबोरेन्यो साहित्य शिल्पी एम पद्मश्री P. L. Deshpande दा. हातात लायब्ररी डिपॉझिटच्या 25 रुपयांच्या नोटा घट्ट धरून क्यूमध्ये उभे राहिलेले पाहून त्यांना वाईट वाटले. त्यांनी त्या कॅशरजवळ जाऊन बहुधा ज्योती बसू किंवा नक्षलवाडीचे चारू मुजुमदार पु. ल. देशपांडे असे नाव घेऊन गुप्त वेशाने इथे आले आहेत असे काहीतरी सांगितलेले असावे. कारण क्यू मोडून पैसे घेतले म्हणून त्या मुलामुलींनीही तक्रार केली नाही. मी रिसीट घेऊन निघाल्यावर मंटूबाबू म्हणाले, एवढ्याने झाले नाही. ही पावती दाखवून आणखी एक पावती घ्यावी लागेल. मग त्यांनी मला आणखी एका बाबूच्या पायावर नेऊन घातले. त्यांनी माझा चेहरा आणि पावती नीट न्याहाळली आणि दुसऱ्या टेबलाकडे बोट दाखवले. त्यानेही ती पावती आणि मी यांची पुन्हा न्याहाळणी केली आणि चक्क पुढल्या खुर्चीवर बोशून म्हणाला, गळ्याशी हुंदका दाटल्याचे अंधुक स्मरते. मग त्याने मला आणखी एक पावती घेतल्याची पावती दिली. 8 आणे घेऊन पुस्तके नेल्यापरत केल्याची एक नोंद पुस्तिका दिली. ही पावती आणि पुस्तक लायब्ररीयनकडे द्या म्हणजे तो तुम्हाला नोंदवून घेईल. आणि ही पावती, ती जपून ठेवा. 25 रुपये परत नेताना ती दाखवावी लागेल. मी नोंदवून घ्यायला पुन्हा लायब्ररीत गेलो. लायब्ररी बंद झाली होती. प्रवेशद्वार बंद करणाऱ्या माणसाला विचारले, लायब्ररी पुन्हा केव्हा उघडणार? दुपारी 4 वाजता. आता बंगाली मुळाक्षरांशी माझी झटापट सुरू झाली होती. देवनागरी लिपीशी बंगालीचे खूप साम्य असले तरी बंगाली लिपी अधिक देखणी आहे. तिच्या डोक्यावर वेलांटी असली तरी मात्रा नाही. मात्रा थोडीशी कमरेत लचकून अक्षराआधी येऊन उभी आहे.
बंगाली भाषेपुढे आपली मात्रा चालत नाही. के, खे, गे काढायचे तर आधी कारांची मात्रा आणि तिच्यापुढे क, ख, ग. माझ्यापाशी बंगाली मुळाक्षरांचे पुस्तक होते. त्यावरून मी पुस्ती काढायला सुरुवात केली. बाजारातून चक्क स्लेट पाटी आणली. प्राथमिक शाळा सुटून पाटी फुटल्याला मोजून 41 वर्षे झाली होती. जरीची टोपी आणि स्लेट पाटी हल्ली मला क्वचितच पाहायला मिळते. आमच्या बिगरी ते चौथी या इयत्ता पाटीवरच भागल्या. इंग्रजी पहिलीत आल्यावर पाटीशी संबंध सुटला. सलील आणि मी बोलपूरच्या बाजारात पाटी आणायला निघालो. एक जात भिकार पाट्या. पूर्वी त्या काळ्याशार दगडाच्या काय सुंदर पाट्या मिळत. मग कोळशाने घासून ती पाटी लख्ख करायची. वर्गातल्या श्रीमंत मुलांकडे वहीसारख्या उघडणाऱ्या बिजागऱ्यांच्या डबल पाट्या असत. एका पाटीवर शुद्धलेखन आणि दुसरीवर गणिते हा घरचा अभ्यास त्यांच्यावरून अलगद न्यावा लागत असे. श्रीमंत पोरांकडे दुधी पेन्सिल देखील असायची. आम्ही शिंगल पाटी, काळी पेन्सिलवाले. पाटी पुसायला बहुधा जीभच उपयोगी पडे. फरशीवर पेन्सिल घासून झाल्यावर तिथे भुगा जमायचा. तो जिभेच्या टोकाला लावला तर विद्या येते अशीही बालमनात श्रद्धा होती. ती पाटी विकत घेताना मला माझी प्राथमिक शाळा आठवली. त्या काळी अधूनमधून शिक्षकांना त्या पाट्यांचा शस्त्र म्हणूनही उपयोग होई. गणित घालून झाल्यावर ते सोडवायला थोडा वेळ देऊन इतर एक दोन वर्गांपुढे ज्ञानाच्या पेंढ्या सोडून आमचे मास्तर पाट्या टाका असा हुकूम सोडायचे. मग फट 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 असा पाट्या टाकल्याचा आवाज आणि ज्यांची गणिते सुटलेली नसत त्या मुलांची पुढल्या शिक्षेसाठी मानसिक तयारी. मग वर्गातल्या पहिल्या नंबरच्या मुलाने तो पाट्यांचा ढीग मास्तरांपुढे ठेवायचा आणि पुढली 15 मिनिटे छड्यांचा आवाज. नुसत्या उठाबशा नाहीत, दोन्ही कान पकडून ढुंगण कर इकडे असली प्रेमळ वाक्ये. दसऱ्याच्या दिवशी पाटीपूजा. एकाच्या आकड्याला वळणदार शेपूट काढून रेखलेली सरस्वती. तिला कुंकू, फूल आणि मास्तरांना 2 आणे दक्षिणा. मी बंगाली शिकायला अशी रीतसर पाटी घेऊन सुरुवात केली. हातात पाटी घेऊन मी आणि सलील बोलपूरच्या बाजारातून हिंडत होतो. दुकानांची नावे मोठी आकर्षक होती. शिंप्याच्या दुकानाचे नाव आभरणी, उच्चारी आभोरोनी. ध्वनिमुद्रिका आणि रेकॉर्ड प्लेयर्सच्या दुकानाचे नाव राधा. विलायती शराबीच्या दुकानाचे नाव आकर्षिणी. ह्या बाबतीत पुण्याच्या उसाच्या रसवाल्यांनी रसवंती वगैरे नाव ठेवून बरीच आघाडी मारलेली दिसते. सलून्सचीही केशकलामंदिरे झाली आहेत. पण ही सारी सुरुवात बंगालातूनच झाली असावी. अर्थात इथेही Das and Sons, Banerjee and Company वगैरे आहेत. पण बहुतेक नावे भलतीच काव्यमय. अद्वैत भांडार हे मिठाईवाल्याच्या दुकानाचे नाव तर मला फारच आवडले.
एका अर्थी वरचे आकार बदलले तरी रसगुल्ला काय, रसमलाई काय, संदेश काय, शेवटी सगळे फाटलेले आणि खच्चून घातलेली साखर यांचेच आकार भिन्नत्व. बंगाली मिठायांची फक्त नावे निराळी, चव तीच. अद्वैत भोग, वैकुंठ भोग, राजभोग, हिरामणी, क्षीरकादंब असली आध्यात्मिक पातळीवरची नावे. आपल्याला फक्त रसगुल्ला आणि संदेशच ठाऊक आहेत. पण बंगाली मिठाईवाल्यांच्या दुकानी वैकुंठ भोग, राजभोग असलेलेही भोग आहेत. चांभाराच्या दुकानाला कुठे चरणसेवा किंवा पाद्यपूजा वगैरे नाव आहे की काय शोधत होतो. आपण दुकानांच्या नावांच्या बाबतीत संस्कृतात न जाता इंग्रजीत शिरलो. मिरजकर टेलर्सचे मिरजकर आभरणपटू नाही झाले. न्हावी खुंटावरून केशभूषा मंदिरात नाही गेले. सलून्समध्ये गेले. बंगाल्यांनी मात्र दुकानांची नावे मोठी कल्पनारम्य ठेवली आहेत. दुकानांच्या पाट्या वाचणे हा माझा अतिआवडता छंद आहे. या इंग्रजी हटवाच्या दिवसातदेखील लहानसहान खेड्यातूनदेखील देवनागरी लिपी वापरून पाट्या लिहितात त्या Dhondge and Sons, Bidi Merchants, Fakde Tailors and Outfitters. करतात कुडत्यांचे आणि लंगोटांचे tailoring and outfitting. Ramanlal sweet मार्टवाला कळकट्ट बनियन मिरवीत मिठाईवरच्या माशा हाकलीत असतो. एका पद्मनाम कोशाभिमानी गृहस्थांना मी हा चमत्कार दाखवीत तालुक्याच्या गावातून हिंडवीत होतो. एका देवनागरी इंग्रजी पाटीवर एक अखंड मराठी वाक्यही होते. अमुक अमुक कॅप डेपो. इथे मंत्रीछाप गांधी टोप्या मिळतील. ईश्वरसाक्ष खरे सांगतो. बोलपूरच्या बाजारातून हिंडत असताना एकदम खणखणीत आवाज गायलेले चरण कानी पडले. चमकून पाहिले. एक वैष्णव दुकानापुढल्या बाकड्यावर बसून गात होता. हातात छोटीशी एकतारी होती. पायात घुंगरू. केसांचा डोक्याच्या माथ्यावर अंबाडा बांधलेला. हनुवटीखाली वितभर दाढी. तेलकट काळा वर्ण. कपाळावर गंधमुद्रा. आम्ही त्याच्यापुढे गेलो आणि गाणे थांबले. सलीलने आणखी एक गाणे म्हणायला सांगितले. आम्ही त्याच्यापुढच्या बाकावर बैठकच मारली. लहान गावात परकी माणसे ओळखायला काय वेळ लागतो? अपरिचित चेहऱ्यांमुळेच नव्हे तर त्याचे वागणे वावरणेही निराळेच असते. आपल्याला इथे कोणी ओळखत नाही या भावनेतून आलेला थोडासा बेफिकीरपणाही असतो. परक्या गावातून रस्त्यात केळीबिळी खात भटकायला संकोचही वाटत नाही. त्या वैष्णव गायकानेही आपल्याला फर्माईश करणारे पाहुणे परके आहेत हे ओळखले. थोडेसे हसूनच म्हणाला, आमचे कसले गाणे? सलीलने त्याला पुन्हा आग्रह केला. दुबळ्याशा दिसणाऱ्या त्या वैष्णवाने एकतारीवर सुंदर लय पकडून तिहाई घेतली. लयीच्या कणात घुसायचे हे देणे निसर्ग कुणाला देईल सांगता येत नाही.
विशेषतः लोकसंगीत गाणाऱ्यांची लयकारी अशी काही अचूक वेध घेणारी असते की मी मी म्हणणाऱ्या गवयांनी विचार करावा. लोकसंगीत लयीचा एक कणही फुकट घालवीत नाही. गरिबाने रुपयाच्या पैशापैशाचा हिशोब करीत संसार चालवावा तसे 6 किंवा 4 मात्रांच्या गानसंसारातल्या सूक्ष्म अतिसूक्ष्म अंगांचा उपभोग घेत हे लोकसंगीत गायले जाते. धीमे त्रिताल, एकताल लावणारे ख्यालगायक श्रीमंतांप्रमाणे लयीच्या क्षणांची नासाडी करतात. ते क्षण खुशाल वाया जाऊ देतात. समेपुरत्या 3-4 मात्रा चाखतात. त्या बंगाली वैष्णव गायकाने सुंदर लय बांधली आणि श्रीहरीची आळवणी सुरू केली. आमार हृद कदंब तरुमूले दाडाव श्रीहरी. माझ्या हृदयाच्या कदंबतरूच्या मुळाशी श्रीहरी तू उभा राहा. 4 मात्रांच्या ठेक्यातच दरवेळी तो गायक आमार हा शब्द लयीच्या नाना तऱ्हेच्या गमती करत टाकत होता. श्रीहरीमधल्या री च्या समेवर तऱ्हेतऱ्हेचे झोले घेऊन येत होता. हा हा म्हणता म्हणता दुकानाच्या दाराशी 10-15 माणसे जमली. दुकानदार बाबूही मान डोलावू लागले. मधून हरिबोल म्हणून तेही रंग भरीत होते. गाणारा तन्मयतेने गात होता. ऐकणारे तन्मय झाले होते. गाणे संपले. वैष्णवांची वाटी आधील्या पावलांनी भरून गेली आणि हरिबोलचा सार्वजनिक गजर झाला. आपल्या पुंडलिक वरदा हरी विठ्ठल सारखा हा बंगाल्यांचा गजर आहे. मी आणि सलील बोलपुराहून शांतिनिकेतनापर्यंत रिक्षात आमार हृद कदंब तरुमूले दाडाव श्रीहरी ही ओळ गात गात आलो. रिक्षावालाही अधूनमधून हरिबोल टाकायचा. त्या चरणाचे आमच्या अंतःकरणाच्या मुळाशी टळच ठोकला होता. आजही ते गीत तिथून हलले नाही. संध्याकाळी 5च्या सुमारास सलीलबाबू आमार हृद कदंब तरुमूले दाडाव श्रीहरी म्हणत दारात उभे. चलो, सावंताळ पाड्यावर जाऊया. मी गरम कपडे चढवले आणि सावंताळ पाड्याकडे जायला निघालो. हे मूळचे सावंताल. त्याच्या साहेबाने संथाल केला. बंगालीत मात्र त्यांना शावंताल म्हणतात. दुर्दैवाने शावंताल या गोड शब्दाऐवजी संथाल हाच शब्द अधिक रूढ आहे. हे सावंताल स्त्री-पुरुष म्हणजे चालती बोलती शिसवी शिल्पे आहेत. सडसडीत बांधा, काळेभोर तैलस्निग्ध तुकतुकीत आणि विपुल केशसंभार, तरतरीत नाकडोळे आणि कोयतीच्या धारेसारखे शुभ्र दंतपंक्ती. पण या सगळ्यापेक्षा या सावंताल बायकांची चाल म्हणजे नृत्य आहे. निसर्गाने वाघ, घोडा, कबुतर, हत्ती, मोर यांना जशी एक ठराविक चाल दिली आहे तशी या सावंताल कन्याही अशाच चालतात. दोघी दोघींची रांग धरून या वनकन्यांचा तांडा फुलांचा लांबलचक गजरा पाण्यावरून तरंगत जावा तसा रस्त्यातून वाहत जातो. आम्ही पाड्याच्या दिशेला निघालो. पोहोचलो तेव्हा दिवेलागीन झाली होती. दिवसभराची मोलमजुरी आटपून सावंताळांचे थवे वस्तीकडे परतत होते. इतके काबाड कष्ट करून परततानाही त्यांच्या ओठावर गाणी होती. पाखरांनी घरट्याकडे झेपावे तशी ही माणसे आपल्या घरकुलांकडे झेपावत होती. थंडीचे दिवस, त्यामुळे अंधार लवकर पडत होता. शांतिनिकेतनाच्या परिसरात असे खूप सावंताल पाडे आहेत. शांतिनिकेतनाच्या इतक्या जवळ असूनही गुरुदेवांनी त्यांना सुधारण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांच्या संस्कृतीवर आपली संस्कृती लादली नाही. स्वेच्छेने जी सावंताल मुले आली त्यांना शिकवले. पण त्यांच्या जगण्याच्या पद्धतीत काही उणे आहे असे त्यांना भासू दिले नाही. जमातीच्या नियमांच्या बंधनात राहून ही माणसे जगण्याचे एक निराळे स्वातंत्र्य भोगत असतात. संथाल पाड्याची स्वच्छता संस्काराने स्वीकारलेल्या बंधनातूनच आली आहे. घरे, खळी, सारा परिसर कमालीचा स्वच्छ. भिंती आणि अंगणे एका विशिष्ट प्रकारच्या मातीने आरशासारखी लख्ख सारवली होती. चुलीवर भात शिजत होता. भात आणि मासे हेच अन्न आणि तांदळाची दारू आणि मादलाच्या आणि बासरीच्या साथीत झुलत झुलत गाणे हा मुख्य आनंद. सावंताळ पाड्यातून मध्यरात्रीपर्यंत मादलाचे ढुमढुम ऐकू येत असे. लहान मोठ्या जलाशयातून मासे धरण्याचे काम लहान मुले किंवा वृद्ध मंडळी करतात आणि तरुण स्त्री पुरुष शेतातून किंवा बोलपूरच्या कारखान्यातून मोलमजुरी करीत असतात. काही घरकाम करतात. बंगाल्यांच्या घरातली मोलकरीण बहुधा सावंताळच. आजवर अनेक साम्राज्य आली आणि गेली, पण सावंताळ पाडे मात्र साऱ्या पासून लव्हाळासारखे वाचून आपली मुळे आणि हिरवा रंग टिकवून राहिले होते. आता मात्र मुळे उखडली जात आहेत. सावंताळपाडा हा मतांचा सॉलिड ब्लॉक असल्यामुळे राजकारणी लोकांची तिथे पावले वळली असावीत. सावंताळांनाही बाबू लोकांनी मतांसाठी आपली खुशामत सुरू केली आहे हे कळू लागले आहे. या नव्या ज्ञानवृक्षांचे फळ या वनवासियांनी आता खाल्ले आणि इन्किलाब जिंदाबाद, अमुक चोलबेना तमुक चोलबेना वगैरे नव्या मंत्रांचा जागर सुरू झाला. अज्ञानातला आनंद संपला म्हणावे की असंतोषाची आग पेटल्यामुळे या जंगलच्या पाखरांचे सूर हरवले म्हणावे, ते मला तरी कळत नाही.
त्यांच्या निरागसतेचा वर्षानुवर्षे फायदा घेणाऱ्यांना सावंताळ बिघडले असे वाटते आणि त्यांना आजवरच्या फसवणुकीची जाणीव झाली म्हणून आपापल्या राजकीय प्रचारातून त्यांच्यापुढे नंदनवन उभे करणाऱ्या निरनिराळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना स्वतःच्या सामर्थ्यात भर पडते आहे याचा आनंदही होतो आहे. त्या पाड्यात अंधार गुडूप. चुलीच्या जाळाच्या प्रकाशात काही चेहरे. मडक्यात खदखदणारा भात. मधूनच अगम्य भाषेतले संवाद. हांडिया दारूचा उग्र दर्प. मध्येच एखाद्या पोऱ्यांचे ट्याहा. अनादिकालापासून चालत आलेली स्त्री पुरुषांची ती साखळी. जन्ममरणाच्या वर्तुळात एकाच ढंगाने वाढत आलेली. दिवसा सूर्य आणि रात्री तारका यांच्या गतीबरोबर काळाचा हिशोब मांडत आणि पशुपक्ष्यांच्या सुरांशी सूर मिळवीत, काशबन वंशीबनाकडून नाचाचे झोके शिकत, फुलांकडून रंग घेत, नांगर, विळा, तीरकमठा आणि गळ यातून लाभेल ते खात, शैशव, तारुण्य, वार्धक्य या अवस्थातले बरे वाईट भोग मुकाट्याने भोगीत जगणारे सावंताळ हळूहळू आमच्यासारखे नागरी होतील. जुने भोग जातील, नवे भोग नशिबी येतील. त्या सावंताळ पाड्याच्या तोंडाशीच विश्वभारतीच्या विज्ञान शाखेची एक अद्ययावत धर्तीची इमारत उभी राहते आहे. एका सावंताळाच्या कुंपणाला लागूनच ही इमारत उठली आहे. न जाणो आज धुळीत खेळणारे सावंताळचे पोर त्या प्रयोगशाळेतला महान वैज्ञानिक म्हणून जागतिक कीर्तीही मिळवील. त्याचे पूर्वज नक्षत्रांच्या लीलांची गाणी गाऊन नाचत होते. हा एखाद्या यानातून नक्षत्रपर्यंतचा प्रवास करून येईल. इच्छा एकच आहे की या यानातून यात्रा करताना होणाऱ्या आनंदाला वाट फोडून देणारे गीत त्याच्या कंठातून फुटावे. त्यांच्यातला युगायुगांचा कवी हरवू नये. सावंताळपाडा जायचा असेल तर जाऊ दे, पण तिथल्या मादलाचा ताल, घुंगरातला पदक्षेप आणि गळ्यातली गाणी हरवू नयेत. सारखे वाटत होते की या सावंताळांना भेटावे, त्यांच्याशी बोलावे, त्यांची या नव्या जीवनाविषयीची मते ऐकावीत. एखादी डॉक्युमेंटरी प्रेक्षकांच्या खुर्चीतून पाहावी तसे त्यांच्या पाड्याकडे आणि पाड्यातल्या माणसांच्या हालचालीकडे पाहणे खरे नव्हे. परंपरेने चालत आलेली ती जीवनपद्धती मला सुंदर वाटत होती. पण ते जीवन आपणही त्यांच्याच पद्धतीने जगावे अशी ओढ मला लागली होती का? की मुंबईच्या गजबजाटातून आल्यामुळे हे जीवन मला आकर्षक वाटत होते? परंपरेच्या घाण्याचा अगदी शिंगाला रंग आणि गळ्यात घुंगरू घातलेला बैल होऊन चालण्यात तरी काय मौज आहे? विश्वविद्यालयाच्या टेनिस कोर्टावर आपल्याच वयाच्या मुलींना खेळताना पाहून एखाद्या सावंताळ कन्येला आपल्याला का नाही मिळत हा खेळ खेळायला असे नसेलच का वाटत? किंवा त्या खेळात आनंदच नसतो अशीच जर संस्कारांनी तिच्या मनाची धारणा करून दिली असेल तर ते काही चुकीचे नाही का?
नियतीने किंवा जन्मसिद्ध परिस्थितीनेच आखलेल्या मार्गावरची आनंदनिधाने भोगीत जायची ही सक्तीदेखील भयंकरच नाही का? भोवतालच्या झपाट्याने बदलत चाललेल्या वातावरणात या आदिवासी जमातींना टुरिस्टांच्या दृष्टीसौख्यासाठी नुसत्या प्रेक्षणीय वस्तू बनवून ठेवणे काय माणुसकीला धरून आहे? भोवतालचा अंधार वाढत चालला होता आणि माझ्या डोक्यातलाही. विचारांच्या नादात खोलीवर आलो. बरेच चालणे झाले होते. हवेतल्या मस्त गारव्यामुळे चालण्याचे कष्ट वाटत नव्हते. तरी पण थकवा आला होता. कॅन्टीनमधल्या जेवणाला तोंड देऊन बिछाण्याला पाठ लावली. दूरचे सावंताळ पाड्यावरचे ढोल ऐकू येऊ लागले होते. हजारो वर्षे चालत आलेला तो ठेका, त्या ठेक्यातली पावले तोच नाच नाचत असतील. पूर्वापार चालत आलेली तांदळाच्या मद्याची तीच मस्ती डोक्यात चढली असेल. त्या सावंताळांची शहरात दिवसा कामाला गेल्यावर तुटणारी आदिवासी जीवनपरंपरेची साखळी पुन्हा जोडली जात असेल. पाण्यावर काठी मारल्यावर भंगल्यासारखे ते शहरी संस्कारांनी दिवसा भंगणारे जीवन रात्री रक्ताच्या आज्ञेने चाललेल्या परंपरागत जीवनाशी जुळून येत असेल. आणि झोपताना पुन्हा पुन्हा पाड्यापलीकडे जे जग निराळे आणि पाड्यातले आपले निराळे हा एकच विचार घेऊन त्यांच्या पाठी भुईला लागत असतील. माणसासारखी माणसे असूनही माणसे येवोत जावोत, मी आपला माझे गाणे गात वाहीन म्हणणाऱ्या त्या पाड्याजवळच्या ओढ्यासारखी ही माणसे आणि त्यांचे ते जीवन. ती तिथे माथ्यावरचा चंद्र ढळल्यावर गाढ झोपली असतील. मी मात्र त्यांच्या जीवनाची गणिते काय आहेत त्याचा विचार करीत झोप गमावून पडलो होतो. आजच्या भागात इथेच थांबूयात. कथा आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.